नमस्कार. काल झालेल्या खासदारकीच्या इलेक्शनच्या निकालाचा औचिक साधून या ठिकाणी आम्ही प्रेसला प्रेसच्या माध्यमातून या तालुक्याच्या जनतेने, या मोहोळ तालुक्याच्या जनतेने त्रेसष्ट हजार चारशे तेरा मताचं लीड देण्याचं, ह्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त हायेस्ट लीड देण्याचं काम या मोहोळ तालुक्याच्या लोकांनी केलं. इथं सर्व जाती धर्माच्या लोकांनी ह्या जातीवादी पक्षाला ह्या खासदारकीपासून दूर ठेवण्याचं काम ह्या मोहोळ तालुक्याच्या जनतेनं आघाडीनं काम केलं. त्याबद्दल प्रथमतः मी मोहोळ तालुक्याच्या जनतेचं मनापासून आभार मानतो. आणि गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ह्या मोहोळ तालुक्याचा हुकुमशा आज संपुष्टात आला असं मी मनापासून, आणि मोहोळ तालुक्याची जनता आज मुक्त झाली असं मला वाटतं. आणि ह्याच्यानंतर ह्या तालुक्यामध्ये हे लोक माझा तालुका, माझ्या गटाचा तालुका असं म्हणणाऱ्या लोकांच्या लोकांना आज चपराक बसलेली आहे. आणि हा तालुका कोणाच्या गटाचा नसून हा तालुका शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आणि पवार साहेबाला मानणारा तालुका आहे. त्यामुळे येत्या विधानसभेला देखील ह्या तालुक्यातून शरद पवार साहेबाला मानणारा आमदार ह्या तालुक्यातून आम्ही सर्वजण, ह्या तालुक्यातील सर्व जनता प्रयत्न करून पवार साहेबाच्या विचाराचा आमदार निवडून देईल एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि परत एकदा प्रणिती शिंदेला विजयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पवारसाहेब गटाकडून देतो. धन्यवाद.
या महाराष्ट्रामध्ये देखील आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार मनामनामध्ये आणि घराघरामध्ये पोचण्याचं काम जे दिसलं की पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दहा उमेदवार उभा केले असताना आठ उमेदवाराचा विजय हा पवार साहेब गटाचा विजय हा इतक्या देखील मोठ्या संख्येने हा विजय झाला. चिन्ह नसताना, पार्टी नसताना ज्या माणसावरती, आपल्या माणसावरती जे प्रेम करणारा हा इथला सर्वसामान्य मतदार आहे, त्या मतदाराने दाखवून दिलं पार्टी मोठी नसून इथला नेता मोठा आहे आणि आमचा नेता हा एकच आहे, आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमागे हा खंबीरपणे जसा एखाद्या सह्याद्रीच्या पाठीमागे जसा पहाड उभा राहतो त्या पहाडाप्रमाणे इथली महाराष्ट्राची जनता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील पवार साहेबांच्याच विचारापाठीमागे इथला महाराष्ट्र उभा राहील हे महाराष्ट्राने आणि तमाम जनतेने दाखवून दिलेलं आहे. एवढ्याच आणि जेवढे जेवढे आठ उमेदवार पवार साहेब गटाचे निवडून आलेत त्यांना सर्वांना मी भविष्यातल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांचं एकदा पुन्हा एकदा देखील आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, मोहोळ तालुक्याच्या वतीने सर्वांचं जाहीर आभार मानतो.
नमस्कार.
तमाम सोलापूर जिल्हा आणि मोहोळ तालुक्यातल्या सर्वप्रथम जनतेचं मी मनापासून आभार मानतोय. काल झालेल्या निवडणुकीमध्ये हा विजय सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचा, मजुरांचा, कष्टकऱ्यांचा हा विजय आहे. आणि तसंच हा मोहोळ तालुका म्हणजे खऱ्या अर्थानं पस्तीस ते चाळीस वर्ष झालं हा तालुका फक्त आणि फक्त शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराचा तालुका हा पुन्हा एकदा ह्या जनतेनं दाखवून दिलेला आहे. ह्या मोहोळ तालुक्यातून प्रणिती ताई ह्यांना त्रेसष्ट हजार मतापेक्षा जास्त लीड दिलेला आणि तसंच या मोहोळ शहरातून साडेपाच ते सहा हजार मताचा लीड देऊन पुन्हा एकदा हा तालुका फक्त आणि फक्त शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आणि पवार साहेबांच्या विचाराचा ही जनतेने या दाखवून दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व या मोहोळ तालुक्याच्या जन- जनतेचं मनापासून आभार मानतो.